शिवपूजेसाठी श्रावण मास सर्वोत्तम आणि श्रेष्ठ मानला जातो. श्रावणात देवांचे देव महादेव यांची विधिवत पूजा केली जाते. श्रावणात शिव आणि माता पार्वती पृथ्वीवर वास करतात. श्रावण मास हा अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यात विधिवत पूजा केल्यास शिव आणि माता पार्वतीची विशेष कृपा होत भक्तांचे सर्व संकट दूर होतात. श्रावणात सोमवारी विशेष पूजा आणि व्रतकथा वाचल्याने किंवा ऐकल्याने खूप लाभ होतो. तर अशी आहे श्रावण सोमवार व्रतकथा. पौराणिक कथेनुसार एका शहरात खूप श्रीमंत सावकार राहत होता. मात्र त्याला संतान नव्हते. मूल बाळ नसल्याने तो खूप दुःखी होता. संतानासाठी ते दर सोमवारी व्रत व पूजा करत असे. सावकाराची भक्ती पाहून माता पार्वती महादेवाला म्हणाल्या की हा सावकार तुमचा मोठा भक्त आहे. तो तुमची पूजा करतो आणि मोठ्या भक्तिभावाने व्रतही करतो. त्याची इच्छा पूर्ण केली पाहिजे. यावर महादेव म्हणाले की हे जग कर्माचे आहे. त्यामुळे ज्याचे जसे कर्म आहे तसे त्याला फळ मिळेल. परंतु माता पार्वतीच्या जिद्दीपुढे महादेवाला त्यांचे म्हणणे ऐकावेच लागलं. त्यानुसार महादेव म्हणाले की सावकाराच्या नशिबात संतान सुख नसले तरी मी त्याला पुत्रप्राप्तीचे वरदान देतो. पण हा मुलगा फक्त बारा वर्ष जगेल. माता पार्वती आणि महादेव हे संभाषण सावकार ऐकत होता. त्यामुळे त्याला ना आनंद झाला ना दुःख आणि त्याने पूर्वीप्रमाणेच व्रत आणि महादेवाची पूजा सुरू ठेवली. काही महिन्यांनी सावकाराच्या पत्नीने एका गोंडस बाळाला जन्म दिला. बाळाच्या जन्मनाने सावकाराच्या घरात आनंद होता, पण सावकार खूप चिंतेत होता. मुलगा अकरा वर्षाचा झाल्यावर त्याने आपल्या मुलाला काशीला शिक्षणासाठी पाठवले. सावकाराने मुलाच्या मामालाही त्याच्यासोबत पाठवले. सावकाराने आपल्या मेहुण्याला सांगितले होते की तो वाटेत जिथे जाईल तिथे यज्ञ करून ब्राह्मणांना अन्नदान करावे. त्यानुसार मामा आणि भाचा काशीला निघाले आणि वाटेत यज्ञ आणि ब्राह्मणांना भोजन देत गेले. वाटेत एका राज्यातील राजधानीत ते दोघे पोहोचले, जिथे राजाच्या मुला मुलीचे लग्न होते. पण त्या ठिकाणी लग्नाची मिरवणूक घेऊन आलेला राजाच्या मुलाला एकच डोळा होता. वराला पाहून मुलगी लग्नाला नकार देईल अशी भीती राजपुत्राच्या वडिलांना होती. तेव्हा राजपुत्राच्या वडिलांची नजर सावकाराच्या गोंडस मुलावर पडली आणि त्यांनी विचार केला की ह्या मुलाला लग्नापर्यंत वर बनवूया आणि लग्नानंतर राजकुमारीला घेऊन जाऊया. त्यानुसार सावकाराच्या मुलीसोबतच राजकुमारीचा विवाह पार पाडला. सावकाराच्या मुलाने प्रामाणिकपणा दाखवत राजकन्येला घडलेला हा सर्व प्रकार सांगत तुझे माझ्याशी लग्न झाले आहे. तुला ज्या राजकुमाराबरोबर पाठवले जाणार आहे तो एका डोळ्याने आंधळा आहे आणि मी काशीला शिक्षणाला जात आहे. हे सत्य जाणून मुलीने लग्नाच्या वरातीसोबत जाण्यास नकार दिला. काशीला पोहोचल्यावर सावकाराच्या मुलाने अभ्यास सुरू केला. सावकाराचा मुलगा बारा वर्षाचा झाला तेव्हा त्याने आपल्या मामा मामाला सांगितले की त्याला बरे वाटत नाही. नंतर तो आत जाऊन झोपला. झोपल्यानंतर मुलाचे निधन झाले हे कळल्यानंतर मुलाचा मामा जोरजोरात रडू लागला. योगायोगाने त्याच क्षणी महादेव आणि माता पार्वती तेथून जात होते. हा रडण्याचा आवाज ऐकून पार्वतीचे हृदय व्याकुळ झाले आणि मुलाला पुन्हा जिवंत केले पाहिजे, अन्यथा त्याचे आई वडील दुःखाने मरतील असे माता पार्वती महादेवाला म्हणाली. माता पार्वतीच्या विनंतीनुसार महादेवाने त्या मुलाला जीवन दिले. त्यानंतर यज्ञ करून आणि ब्राह्मणांना भोजन देऊन सावकाराचा मुलगा आणि त्याचा मामा घराकडे निघाले. ज्या राज्यात सावकाराचा मुलगा आणि राजकन्याचा विवाह झाला त्याच मार्गाने ते परतले. त्या राजाच्या राजा राज्याने मुलाला ओळखले आणि राजकन्येला त्याच्यासोबत पाठवले. मुलगा घरी पोहोचला तेव्हा आई वडील घरात बसले होते आणि त्यांनी शपथ घेतली होती की जर मुलगा परत आला नाही तर आपण प्राणाची आहुती देऊ. मात्र मुलगा सुखरूप परत आल्याने त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यानंतर सावकाराने मुलगा आणि सुनेचे स्वागत केले आणि सोमवारच्या व्रताचे प्रभावाने हे शक्य झाल्याचे लक्षात घेत त्याने महादेवाचे आभार मानले. त्यामुळे सोमवारच्या व्रताला खूप महत्त्व आहे. जो कोणी सोमवार व्रत पाळतो आणि ही कथा वाचतो किंवा ऐकतो त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. ओम नमः शिवाय हा मंत्र भोलेनाथांच्या भक्तांचा भक्तीचा आधार आहे. हा मंत्र जप जपणारे नेहमीच आनंदी आणि समाधानी राहतात. हा सर्वात लोकप्रिय मंत्र आहे. या मंत्राचा अर्थ मी शिवाला नमन करतो असा आहे. भोलेनाथ हे शांत आणि दयाळू आहेत, पण त्याचवेळी ते शक्तिशाली आणि विनाशक देखील आहेत. ते नेहमी सत्याच्या बाजूने उभे राहतात आणि न्यायाचे प्रतीक आहेत. ते सर्वांवर प्रेम करतात, मग ते देव असोत किंवा दानव. त्यांचे जीवन आपल्याला ध्येय निश्चित करून कठोर परिस परिश्रम करण्याची प्रेरणा देते. त्यांच्यावर विश्वास ठेवल्याने आत्मविश्वास वाढतो. जर कर्म शुद्ध असेल तर महादेव हजारो लोकांमधून आपल्या सच्चा भक्ताला शोधून काढतात. हर हर महादेव.